नांदेड लोकसभा भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ नांदेड येथे प्रदेश अध्यक्ष महिला मोर्चा भाजपा माननीय चित्राताई वाघ आले असता नांदेड हडको येथील सभेत हजारोच्या संख्येने आलेल्या जनसमुदायाला भर पावसात संबोधित करताना त्या म्हणाल्या की अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार ह्या घोषणा देत चित्राताई वाघ म्हणाल्या, येत्या सव्वीस तारखेला प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नावासमोरील कमळ या निशाणीला बटन दाबून मतदान करा आणि लाखोच्या संख्येने विजयी करा. या प्रसंगी या कार्यक्रमाला सिडको हडको भागातील मोठ्या संख्येने महिलांची व नागरिकांची उपस्थिती होती.
त्या तव्यावर थोडंसं पाणी पडलं तर जीवाला बरं वाटतंय, वाटतंय का नाही? जिथे आहे तिथे बसलात तर जास्त आनंद आहे. मी आज तुमच्याशी या ठिकाणी बोलायला आली आणि म्हणून मैत्रिणी, जसं प्रणिताने सांगितलं, आमचे भाऊ पण मोठ्या संख्येने जमलेत. पावसाला घाबरणारे आम्ही नाही आहोत. आयुष्यामध्ये खूप वादळं झेलली आहेत या महिलांनी. आयुष्यामध्ये खूप कष्ट आपण काढले, पण आता आलेला प्रत्येक दिवस या देशातल्या महिलेचा आहे आणि तेच सांगायला मी तुम्हाला आज या ठिकाणी आली आहे. मैत्रिणींनो, निवडणूक आहे सव्वीस तारखेला आणि या सव्वीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी कमळाचं बटन दाबून आपले लाडके, ज्यांनी पाच वर्ष या नांदेडला आपला परिवार समजून तुमच्यासाठी काम केलं, त्या प्रतापदादा चिखलीकरांना निवडून देण्यासाठी आपण यायचंय. सव्वीस तारखेला कमळाचं बटन दाबायचंय मैत्रिणींनो. हे कमळाचं बटन आपल्या प्रगतीचं बटन आहे. हे कमळाचं बटन आपल्या आणि आपल्या परिवाराच्या भविष्याचं बटन आहे. आणि म्हणून मैत्रिणींनो, अभी नहीं तो कभी नहीं हे लक्षात ठेवा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर करायला विसरू नका. त्यांनी आपल्याला मुख्य प्रवाहात आणलंय आणि म्हणून आज या देशातल्या महिलेला किंमत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर आपली ताकद जर कोणी ओळखली असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. दोन हजार चौदा ला जेव्हा प्रधानमंत्री मोदीजी झाले त्यावेळेला त्यांनी बघितलं की या देशातल्या महिलांना शौचालय सुद्धा नव्हते. इथे उपस्थित माझ्या भावांना पण मला सांगायचंय, तुमच्या घरातली इज्जत, तुमची आई, तुमची बायको, तुमची मुलगी, तुमची बहीण शौचालय नव्हते रस्त्यावर जायची. आपल्या आपली इज्जत, या देशातल्या महिलेची इज्जत तिच्या घरची इज्जत नाही, या देशाची इज्जत आहे. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही या विचार करणारा नेता, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. पहिल्यांदा आल्यावर जर काही काम केलं असेल तर या देशामध्ये अकरा करोड शौचालय बांधले. आज देशातल्या ऐंशी करोड परिवाराला मोफत राशन द्यायचं काम आपले मोदीजी करताय. कोरोनामध्ये प्रत्येकाला मोफत वॅक्सिन देऊन त्याला जगवायचं काम जर कुणी केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. अरे इतके नेते येऊन गेले, प्रत्येकाने आपल्या चेल्या चपाट्यांना लखपती बनवलं, पण मोदीजी एकमेव असे प्रधानमंत्री आहेत ज्यांनी या गावातल्या, या देशातल्या आपल्या गरीब ताईला लखपती दिदी बनवलंय. मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायचंय, आपल्यासाठी इतक्या योजना आहेत ज्याचा काही अजिबात त्या ठिकाणी सांगत बसले तर पाच तास जातील, पण ज्या मोदीजींनी आपल्याला जन्मापासून सरणापर्यंत आपल्या सोबत थांबले त्या मोदीजींना साथ द्यायची ही वेळ आहे. माझ्या भगिनींनो, विसरू नका. दीडशे वर्ष जुने कायदे आपल्यासाठी बदलले. त्या ठिकाणी बलात्कार सारखे जर गुन्हे झाले तर त्या हरामखोराला फाशीची शिक्षा आपला मोदी सरकार देणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक दिवस हा तुमचा दिवस असणार आहे. अरे असे किती ऊन वारा वादळ आले तरी महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रातली जिजाऊची लेक, रमाई भीमाईची लेक ही मागे हटणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी निवेदन करतीये, आवाहन करतीये, सव्वीस तारखेला कुठली निशाणी आपली? आपली निशाणी कुठली? त्याच्यामुळे कमळ निशाणीवरचं बटन दाबून आपला उमेदवार, आपले खासदार त्या ठिकाणी दिल्लीला मोदींचे हात बळकट करायला पाठवायचंय. या वेळेला आपल्या सोबत अशोकजी चव्हाण सुद्धा आहेत. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय, नांदेडच्या जनतेला कोई नहीं है हमारे टक्कर में, किसी चक्कर में पडना नहीं. शंभर टक्के नांदेडचा कौल हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने असणार आहे. आज काय आहे दिवस? काय आहे का आज? चला रामाचं नाव घ्या. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्री राम, जय जय श्री राम. आपकी बार, अरे आपकी बार, अरे आपकी बार, फिर एक बार, फिर एक बार. अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे चिखलीकर साहब तुम आगे बढ़ो, अरे चिखलीकर साहब तुम आगे बढ़ो. यही जोश और यही होश साथ में रखना है मेरे भाई और बहनों. आने वाला हर एक दिन हमारा दिन होगा. मोदीजींचे हात बळकट करायला प्रतापराव चिखलीकरांना बहुसंख्येने निवडून द्या, एवढं सांगते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.